नमस्कार मंडळी, कशी काय मजेत आहात ना? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर बघा, एका भांड्यामध्ये ना इथं मी दोन मोठे बटाटे वरची सालं काढून खिसून घेतलेलं आहे आणि धुवून स्वच्छ पाणी निथळून घेतलेलं आहे. ह्या चाळणीमध्ये ठेवल्यामुळे पाणी सगळं निघून जातं. बटाटा हा कच्चा घेतला हे लक्षात घ्या. तर इथं तो बटाट्याचा खीस घेतला. त्याचप्रमाणे इथं दोन कांदे ते सुद्धा असे पातळ चिरलेले होते, कांदा बारीक होता तो घालून घेतला. नंतर एक हिरवी मिरची तर ती बारीक चिरलेली आहे ती घातली. आता तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आल्याचा तुकडा थोडंसं खिसून आलं घातलेलं आहे, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमच इतके जिरे घातलेत. आता थोडेसे आपण चिली फ्लेक्स घालूया, ह्याने चव खूप भारी येते ह्या नाश्त्याला. त्यामुळे तर तुम्ही इथे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. आता आपण इथे मीठ घातलेलं नाही, कारण ह्या मिश्रणाला ना मीठ जर घातलं तर पाणी सुटेल, म्हणून इथं आपल्याला मीठ घालायचं नाही. आपल्याला जेव्हा हे मिश्रण वापरायचं आहे तेव्हाच आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि पुढे वळूयात. ते म्हणजे बघा, इथं सकाळी चपात्या करून ना पीठ उरलेलं होतं थोडं, तर संध्याकाळच्या वेळेस भूक लागली होती, तर चला म्हणलं ह्याच पिठापासून काहीतरी नाश्ता करूया. तर तुमच्याकडे पीठ मळलेलं नसेल तर पीठ मळून घ्या. तर आता ही चपातीचं पीठ जे उरलेलं आहे आपली कणिक, त्याच्या ते चार असे भाग करून घेतलेले आहेत. तर आता आपण ते गोल गोल करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मीठ वगैरे वापरलेलं आहे, आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळलेलं आहे. त्यातलाच आता एक गोळा घेतला आहे, पिठामध्ये सुक्या बुडवून घेतल्या गव्हाच्या आणि ह्याची आपण चपाती लाटणार आहे. जशी आपण चपाती करतो ना तशीच गोल अशी आपल्याला चपाती लाटायची आहे, मधीतनं दुमडायची वगैरे काहीच नाही. तर अशी चपाती लाटली ना, आता आपण चार गोळे गेले केले होते ना त्याच्या ना चारही चपाती अशा आपण लाटून घेणार आहोत. तर ही पहिली आपली चपाती झाली आणि इथं आता दुसरी चपाती ही सुद्धा अशा प्रकारेच लाटून घेणार आहे. हा व्हिडिओ खरंच खूप छान आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा तुमच्या मैत्रिणीला वगैरे. तर बघा, आता चार चपात्या करून घेतलेल्या आहे, त्यातलीच एक चपाती घेतलेली आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला लावायचं आहे टॅमॅटो केचप. तर इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला किती आवडते ते लावा. जर तुम्हाला शेजवान चटणी वगैरे असेल ते लावला तरी चालेल. तर बघा, बटाट्याचं हे मिश्रण आपण बाजूला ठेवलं होतं आणि मीठ नव्हतं घातलं, तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ना ह्याची एक लेअर करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला सगळीकडे ना हे पसरून घ्यायचं आहे. जमेल तसं असं पातळ, जास्त जाड नाही ठेवायचं आणि असं मस्तपैकी पसरून पसरून आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा किती छान कच्चा बटाटा वापरलेला आहे, कुठलंच मिश्रण केलं नाही, काहीच न करता झटपट असा नाश्ता होणार आहे. तर बघा, एक लेअर झाली ना, आता ह्याच्यावर टाकलेली आहे दुसरी चपाती. आता ती चपाती आपल्याला ना चांगली सेट करून घ्यायची आहे सगळीकडनं पसरून आणि नंतर हाताने अशा प्रकारे थोडीशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ते छान सेट होईल. आणि आत्ता आपल्याला ह्याच्यावरती लावायचे ते म्हणजे हिरवी चटणी. हिरवी चटणी म्हणजे मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि पुदिना ह्याचं हे वाटण आहे, ते लावून घ्यायचं आहे आपल्याला आवडीनुसार कमी जास्त. तर इथं मस्तपैकी ते सुद्धा पसरून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला ह्याच्यावरती जे आपलं बटाट्याचं मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला लावायचं आहे.
तर बटाट्याचं मिश्रण असं लावायचं की आपल्याला तीन लेयर्स होणार आहेत ना, तर तिन्ही लेयर्सला पुरलं पाहिजे इतपत आपल्याला असं लावायचं आहे. म्हणजे कमी पडताना कामा नये अशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे आणि असं पसरून द्यायचं आहे. तर आता आपण ही दुसरी लेयरसुद्धा पसरवली. आता आपण ह्याच्यावरती परत आपल्याला तिसरी आपली चपाती ठेवून घ्यायची आहे. तर आता आपण हे थोडंसं ना अशा प्रकारे दाबून घेऊयात, म्हणजे ना हे चपातीला चिटकलं जाईल, म्हणजे वरली जी चपाती टाकेल ना ती व्यवस्थित बसेल. तर बघा इथे तिसरीसुद्धा चपाती घालून घेतली अशा प्रकारे आणि परत ह्याच्यावरती सेम आपल्याला प्रोसेस तीच करायची आहे. आता मी टॅमॅटो केचप वगैरे वापरले, तर तुमच्याकडे कुठलीही एखादी चटणी, शेजवान चटणी, सॉस कुठलाही असेल तो लावला तरीसुद्धा छान खूप मस्त अशी हा नाश्ता होतो. तर आता हा शेवटचा लेयर्स आहे तो कसा करणार आहे माहिती आहे का? टॅमॅटो केचप सगळीकडे पसरून घेतलास, त्याच्यावरती ना हिरवी चटणी घालून तो सुद्धा पसरवणार आहे. खूप चवीला मस्त असं लागतं हे कॉम्बिनेशन, नक्की एकदा ट्राय तरी करून बघा. झटपट कुठलं शिजवता न करता आणि चवीला तर खूपच भारी लागतो, तर त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. आता बघा आता आपली ही शेवटची लेयर्स आहे, मग जेवढं आपलं बटाट्याचं मिश्रण राहिलं आहे ना ते आता आपण सगळंच घालून घेणार आहोत. तर बघा इथे आता आपण असं सगळ्या प्रकारे राहिलेलं मिश्रण सगळंच इथे घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे, पसरून घ्यायचं आहे अशा प्रकारे छान असं सेट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे व्हिडिओ इंटरेस्टिंग इथेच वाटला असेल, खरंच खूप छान आहे. मग असल्या भारी व्हिडिओला एक लाईक बनतोच, पटकन लाईक करा. आणि बघा जी शेवटची चपाती होती ती सुद्धा याच्यावरती घालून घेतली आणि ज्या कडा आहेत ना त्या अशा प्रकारे सगळ्या दाबून घेतलेल्या आहेत, बघू शकता, म्हणजे आपल्या ह्याच्यातनं मिश्रण बाहेर येणार नाही. तर आता आपलं हे मस्तपैकी तयार आहे. तर आता बाजूला बघा मी कढईमध्ये ना पाणी उकळवायला ठेवलं आहे, लिंबू घातला आहे कारण खाली कढई काळी पडू नये म्हणून. वर चाळण ठेवले, आता आपण मोदक वगैरे उकडवतो ना त्याची चाळण असते ना ती ठेवले, त्याला तेल अशा प्रकारे लावून घ्यायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. आणि बघा आता आपण जे लेयर्सचा थर केला होता ना तो असा आपण नाश्त्याचा बेस ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला हे दहा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. बघा दहा मिनटं झालेले आहेत आणि वरची जी चपाती होती ना ती फुललेली आहे, त्याच्यामुळे वर आलेलं आहे हे. आता गॅस बंद केला आहे आणि बघा आता हे शिजले का कसं समजायचं, ह्याला हात लावायचा, हाताला चिटकत नाही मिश्रण तर आपलं शिजले असं समजायचं. तर बघा आता हे खाली काढून घेतलं आहे, पण आपल्याला थंड झाल्यानंतरच हे काढायचं आहे, गरम असताना काढायला गेलात तर हे तुटेल, व्यवस्थित निघणार नाही. तर बघा आता हे सगळं थंड झालं आहे, मग ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या आपल्याला. थंड झाल्यानंतर बघा कलर थोडासा चेंज होतो कारण हे गव्हाच्या पिठापासून आपण केले म्हणून. तर आता कडा सोडवल्यानंतर ना बघा एका साईडनं एक हात घालून अशा प्रकारे उचलत जायचं, म्हणजे खाली चिटकलेलं असतं ना ते अलगद सहज निघलं जातं. आणि खाली हात घालून बघा अशा प्रकारे हा उचलून घ्यायचा बेस, बघू शकता मस्त निघाला, हा असा अख्खा निघाला, मोडलेला वगैरे अजिबात नाही. नंतर आता आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. ते म्हणजे कसे, आता तुमच्या आवडीनुसार मोठे बारके करू शकता. तर इथे मी अशा प्रकारे करत आहे, म्हणजे याचे आठ पीस इतके होतील असे करणार आहे.
तर बघा अशा आता क्रॉससुद्धा आपल्याला लाईन मारायचे आहेत, म्हणजे हा नाश्ता ना जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा होईल, आपल्याला खातानासुद्धा व्यवस्थित येतो आणि दिसायलासुद्धा खूप छान येतो दिसतो. तर बघा इथं अशा प्रकारे चाकूने कट लावून घेतलेत आणि बघू शकता किती मस्त आणि वेगळा नाश्ता आहे हा. आणि तुम्ही असं सुद्धा खालात ना तरीसुद्धा खूप छान लागतं, कारण यातलं सगळं शिजलेलं आहे. बटाटा जरी कच्चा वापरला असता तरी पण, परत हे वरलं गव्हाचं जे आवरण आहे ते सुद्धा शिजलेलं आहे, त्यामुळे असं जरी तुम्ही खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतं. पण तुम्हाला आणखीन चटपटी टेस्टी बनवायचं आहे का, तर चला आपण ते सुद्धा करूया. ते म्हणजे काय, आता आपण हे केलेले पीसेस आहेत ना एका ताटामध्ये काढून घेऊयात अशा प्रकारे. आणि इथं आता हे सगळेच पीस ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, तुम्हाला जर ऑइली जास्त तेलकट खायचं नसेल तर. पण आपण आणखीन थोडंसं टेस्टी करणार आहोत, तर त्यासाठी बघा काय करायचं. तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं ना चवीसाठी मीठ घालूयात, म्हणजे खूप वरचं आवरण ना चवीला लागेल. नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, घट्ट थोडंसं ठेवायचं नाही. तर इथं आता दाखवतेच तुम्हाला कसं प्र प्रकारे पातळ करायचं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये गाठी वगैरे होतात बरं का, तर त्यामुळे व्यवस्थित हे असं छान फेटून घ्यायचं आहे. तर बघा ह्या टाईपचं आपल्याला हे बॅटर हवं, बघू शकता इथे, म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. आता आपण जे बाजूला पीस करून ठेवले होते ना ते ह्या बॅटरमध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे सोडून ह्याच्यावरती बॅटर पसरवायचं आहे, म्हणजेच घालायचं आहे आणि हे असं उचलून आपल्याला गरम तेलामध्ये सोडायचं आहे. बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. छान तेल तापलं पाहिजे आणि मगच आपल्याला हे सोडायचं आहे. तर तेल चांगलंच गरम आहे, बघितलं असेल तुम्ही. तर आता इथं मी दोनच हे सोडते, कारण कढईमध्ये जागा नाही आहे. जर तुमच्या कढईमध्ये जागा असेल जास्त प्रमाणात सोडला तरी चालेल. तर बघा एखादा मिनिट हे छान सेट झालं तर आपल्याला मग बाजू ह्याची पलटी करून घ्यायची आहेत आणि छान कुरकुरीत कलर येऊसपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. पटकन लगेच काढायचं नाही, नाहीतरी कुरकुरीतपणा ह्याला जास्त येणार नाही, नरम होतील. त्याच्यामुळे मध्यम तो कमी गॅसवर छान असे कलर येईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मस्त कलर यायला लागलाय, बघू शकता, वाव मस्त कलर आलाय. आणि आता आपले छान तळले गेलेत, आता आपण हे काढून घेऊयात. तेलातनं निथळून आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. बघा आपण ना बटाटा शिजवला ना कुठल्या बॅटरमध्ये जास्त तामझाम केलं, अगदी साध्या सोप्या पद्धतीत एकदम मस्त असा नाश्ता केला आहे. आता बाकीचे सुद्धा एकदम असेच तळून घेणार आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. इथं खाण्यासाठी माझ्यासोबत आहे टॅमॅटो सॉस, त्याचबरोबर हिरवी चटणी आणि बघू शकता नाश्ता एकदम मस्त झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करा आणि सगळे तुमची तारीफच करतील. हा नाश्ता नेमका केलाय तरी कसा, अगदी कमी वेळेत जास्त मेहनत न करताना हा आपला नवीन प्रकारचा नाश्ता तयार झाला. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.